संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणाकडे साऱ्या राज्याचं लक्ष लागलं आहे. मकोकात अटकेत असलेल्या वाल्मिक कराडची पोलीस कोठडी आज संपली. बीड जिल्हा विशेष न्यायालयाने कराडला चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत पाठवलं. मकोका अंतर्गत गुन्हा दाखल असल्याने वाल्मिक कराडला पुढचे सहा महिने जेलमध्येच राहावं लागणार आहे. तर पुरावा असलेला फोन गहाळ केल्यामुळे हत्येतील आरोपी विष्णू चाटेवर नवा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सरपंच हत्या प्रकरणात कोर्टात काय होणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. मकोका आरोपी वाल्मिक कराडला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगने कोर्टात हजर करण्यात आलं. एसआयटीने चौकशीत काय काय बाबी शिल्लक आहेत हे सांगितलं. पोलिसांचं म्हणणं ऐकून घेत बीड कोर्टाने कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली. पुन्हा गरज पडली तर चौकशीसाठी पोलीस कोठडी मिळण्याचा पोलिसांचा अधिकार अबाधित ठेवण्यात आला आणि कराडची रवानगी बीड जिल्हा कारागृहात करण्यात आली. वाल्मिक कराडची आता जेलमध्ये रवानगी होणार. सात दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर वाल्मिक कराडला बीड जिल्हा विशेष न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. आता इथून पुढे कराडला जेलमध्येच राहावं लागणार आहे. न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर वाल्मिक कराडचे वकील जामिनासाठी कोर्टात गेले तरी मकोका अंतर्गत कारवाईत किमान एकशे ऐंशी दिवस आरोपीस जामीन मिळत नाही. त्यामुळे किमान पुढचे सहा महिने वाल्मिक कराडला जेलमध्येच राहावं लागणार आहे. कराडला न्यायालयीन कोठडी मिळाली असली तरी देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासात सीआयडीला ज्या ज्या वेळी तपासासाठी वाल्मिक कराडची गरज असेल त्या त्यावेळी कोर्टाच्या परवानगीने सीआयडी कराडची चौकशी करू शकते. विशेष म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडची पोलीस कोठडीची गरज असल्याने सीआयडी कोर्टाकडे पुन्हा पोलीस कस्टडीची मागणी करू शकतात. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव म्हणजे मकोका कलम अठरानुसार कराडसह सर्व आरोपींचे जबाब नोंदविण्यात आले. आरोपी विष्णू महादेव चाटे याच्यावर नवा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात महत्त्वाचा पुरावा होता चाटे का मोबाईल. त्याच फोनवरून कराडने अवादा कंपनीला खंडणी मागितल्याचा आरोप आहे. फरार असताना हा फोन गहाळ केल्याने विष्णू चाटेवर आणखी एक कलम वाढवण्यात आले आहे. विरोधकांनी मात्र तपास नीट होत नसल्याचा आरोप पुन्हा केला आहे. बीड प्रकरणात अजूनही तपास नीट होत नाही, अजूनही एक आरोपी फरार आहे, एकही आरोपी सुटणार नाही असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला. तर तपास व्यवस्थित सुरू असून न्यूजसाठी नको ते आरोप केले जात आहेत अशी प्रतिक्रिया धनंजय मुंडे यांनी दिली. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची काही दिवसांपूर्वी हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेनंतर महाराष्ट्रात खळबळ उडाली. यानंतर पोलिसांनी या प्रकरणातील काही आरोपींना अटक केलं. मात्र अद्यापही या प्रकरणातील काही आरोपी फरार आहेत. तसेच पवनचक्की प्रकल्पात दोन कोटींच्या खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल झाल्यानंतर काही दिवसांनी कराड हा सीआयडीला शरण आला. सध्या तो पोलीस कोठडीत आहे. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचाही सहभाग असल्याचा गंभीर आरोप विरोधक करत आहेत. तसेच वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न धनंजय मुंडे करत असल्याचा गंभीर आरोप विरोधक करत आहेत.
यावरून धनंजय मुंडेंचा मंत्रिपदाचा राजीनामा घेतला जावा किंवा त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांकडून करण्यात येत आहे. दरम्यान विरोधकांच्या टीकेला आता धनंजय मुंडेंनी प्रत्युत्तर दिलं आहे. मी राजीनामा द्यावा तर का द्यावा, याचं काहीतरी कारण तर लागेल. कुठल्याही घटनेत माझा काहीही संबंध नाही, असं स्पष्टीकरण धनंजय मुंडेंनी दिलं आहे. धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधक करत आहेत. या संदर्भात मुंडेंना प्रश्न विचारण्यात आला असता ते म्हणाले, मी राजीनामा द्यावा तर का द्यावा, याचं काहीतरी कारण तर लागेल. या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे ना माझा कुठला संबंध आहे, मात्र उगीचच कोणाचा तरी राजीनामा मागायचा, असं धनंजय मुंडे यांनी म्हटलं आहे. बीडच्या प्रकरणाबाबत बोलताना विजय वडेट्टीवार यांनी गंभीर आरोप केला. मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा एन्काउंटरही होऊ शकतो, असं खळबळजनक विधान आज वडेट्टीवार यांनी केलं. त्यांच्या या विधानावर धनंजय मुंडेंनी म्हटलं की विजय वडेट्टीवार हे बोलायला हुशार आहेत, मात्र अशा पद्धतीने लहान आका आणि मोठा आका अशी भाषा मी पहिल्यांदाच ऐकतोय. कोणाचा एन्काउंटर आणि कोणाचा काय? एकतर बीडच्या प्रकरणात पोलीस, प्रशासन आणि सीआयडी व्यवस्थित तपास करत आहेत. संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि ज्यांनीही हत्या केली त्यांच्याविरोधात फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालवावी आणि आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी. त्यामुळे कोणी काय बोलावं आणि कोणाचं काय होणार याला काहीही अर्थ नाही. मुळात बीड हत्या प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टात चाललं पाहिजे ही मागणी मी सर्वात पहिल्यांदा केली होती, असं धनंजय मुंडेंनी म्हटलं. तुम्ही मंत्री राहिलात तर बीडच्या प्रकरणातील तपासावर दबाव येऊ शकतो असा आरोप विरोधकांचा आहे, त्यामुळे तुम्हाला मंत्रिमंडळातून काढलं जावं अशी विरोधकांची मागणी आहे. यावर धनंजय मुंडेंनी म्हटलं, त्यामुळे या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे दिला आहे. या प्रकरणाचा न्यायालयीन तपास देखील होणार आहे, त्यामुळे त्या तपासाशी कोणताही प्रभाव मी मंत्री राहिल्यानंतर होऊ शकत नाही, असं स्पष्टीकरण धनंजय मुंडेंनी दिलं आहे. धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधक करत आहेत. तसेच बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडे यांना देऊ नये अशी मागणी देखील करण्यात येत आहे. या संदर्भात बोलताना धनंजय मुंडे म्हणाले, आता काय घडावं हे आम्हाला कळण्याआधी माध्यमांना कळतं. आता मीच म्हणती मीच पालकमंत्री का नसावं हे विरोध करणाऱ्या लोकांना विचारलं तर अधिक योग्य होईल, असं त्यांनी म्हटलं. बीडमध्ये सर्वपक्षीय आमदार एकवटतात याचं कारण काय असं विचारलं असता धनंजय मुंडे म्हणाले, सर्वपक्षीय आमदारांनी एकवटावं हे एकवटणंही हत्येच्या घटनेबाबत आहे, त्यामुळे ते एकवटले हे चुकीचं झालं असं मला म्हणता येत नाही, कारण ती घटना अतिशय दुर्दैवी आहे. त्या घटनेत जे कोणी दोषी असतील त्यांना फाशी व्हावी अशी सर्वांची भूमिका आहे, असं धनंजय मुंडेंनी म्हटलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बीड सरपंच हत्या प्रकरणाला राजकीय वळण लागले आहेत आणि या हत्येपाठीमागे कोण आका असेल याबाबत आपले उत्तर कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. तर मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.